गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर शहरातील विसर्जन मार्गावरील खड्ड्यांची दुरवस्था कायम असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. या गंभीर प्रश्नाकडे महानगरपालिका प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी धुळे महानगर नागरी हक्क संघर्ष समितीच्या वतीने आज छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर, जुना आग्रा रोड येथे एक अनोखे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात एका कार्यकर्त्याने गणपती बाप्पाची वेशभूषा धारण करून सहभाग घेतला होता. गणपती बाप्पाला उद्या विसर्जन मिरवणुकीदरम्यान याच खड्ड्यांतून जावे लागणार का, असा सवाल करत समितीच्या कार्यकर्त्यांनी महापालिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की ऐन सणासुदीच्या काळात देखील खड्ड्यांची दुरुस्ती न करणे हे प्रशासनाच्या निष्क्रियतेचे द्योतक आहे. नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने विसर्जन मार्गावरील खड्डे तातडीने बुजवावेत, अशी मागणी त्यांनी केली. यावेळी समितीचे अध्यक्ष कैलास हजारे, रमेश पोद्दार, संजय बगदे, मिलिंद सोनवणे, डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, पप्पू सहानी, मनोज राघवन, मुकेश गुप्ता, ॲडव्होकेट राजेंद्र गुजर, अमित सोनवणे, मयूर यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आम्ही गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या विरोधामध्ये आंदोलन केलं आहे. एक अभिनव आंदोलन आज धुळे महानगर हक्क संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आलं. कारण उद्या विसर्जन आहे, गणेश विसर्जन असल्यामुळे गणेश विसर्जनाच्या मार्गामध्ये सर्व मार्गांमध्ये खड्डे असल्यामुळे महापालिकेने अद्यापही ते बुजवलेले नाही. म्हणून हे आंदोलन आम्ही महानगर हक्क संघर्ष समितीच्या वतीने आयोजित केलं. हे जे आंदोलन आहे, संजय बगदे आमचे यांच्या अभिनव आंदोलन आहे, त्यांच्या संकल्पनेतून आज आम्ही साकार केलं. एक प्रतिकात्मक गणेश आम्ही या ठिकाणी उभा केलेले आहेत की त्यांना त्या गणेशाला उद्या कशी अडचण होणार आहे विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये हे दाखवण्यासाठी आणि हे महापालिकेने खड्डे त्वरित बुजावे यासाठी हे आजचं महानगर संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन होतं. महापालिका प्रशासनाला विनंती आहे, कारण यावर्षी मोठ्या मोठ्या मूर्त्या धुळे शहरामध्ये गणेश मंडळांनी बसवलेल्या आहे आणि हे जर खड्डे नाही बुजवले आणि जर ते एखाद्या मूर्तीच्या खड्ड्यांमध्ये बॅलन्स जाऊन काही दुर्घटना घडली तर याला सर्वस्वी जबाबदार धुळे महानगरपालिका असेल, हे त्यांनी याची नोंद घ्यावी. आणि अशी मोठी दुर्घटना घडली तर आम्ही संघर्ष समितीच्या वतीने महापालिकेविरोधामध्ये न्यायालयात जाऊ.